सर्वप्रथम तर माझ्यावर जे काही आरोप झालेले आहेत ते सर्व चुकीचे आहेत. जो गुन्हा दाखल झालेला आहे तो चुकीचा आहे. मी सर्व आरोपांचं खंडन करतो. विद्यार्थी संघटना चालवत असताना असे छोटे मोठे वाद हे होत असतात आणि हे आमचे पक्षातील अंतर्गत वाद आहेत. यामध्ये त्या मारहाणीमध्ये माझा कुठेही संबंध नाही आणि या सर्व बाबींमध्ये माझा कुठेही तीळ मात्र संबंध नाही. परंतु काही विघ्नसंतुष्टी लोकांच्या माध्यमातून माझं नाव याच्यामध्ये ओढलं जात आहे. या सर्व बाबी राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या कानावर टाकलेले आहेत. ते दौऱ्यावर असल्यामुळे सध्या त्यावर काय कारवाई करायची, कशा प्रकारे यावर सामोरे जायचं यावर आमची काही चर्चा झाली नाही. परंतु काही दिवसामध्ये आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या माध्यमातून या सर्व विषयाचा उघाडा 100% करण्यात येईल. यामध्ये कुणाची चूक आहे, कुठल्या लोकांनी या वादाला एवढ्या पातळीवर आणलं आणि लोकांसमोर आणलं याचा नक्की खुलासा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून होणार आहे. आणि जे काही गुन्हे माझ्यावर दाखल झालेले आहेत ते माझे वकील हायकोर्टामध्ये खरं किंवा खोटं हे गुन्हे दाखल आहेत ते सर्व उघडकीस नक्कीच आणतील आणि आपल्या समोर सर्वांसमोर ते असेल. तर माझी विनंती आहे की हे पक्षातील अंतर्गत वाद आहेत, याला कुठेही बाहेर असं एवढं मोठं स्वरूप आपण देऊ नये अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.